सस्नेह नमस्कार. विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती, शासकीय वसतिगृह संकुल, जिथे विद्यार्थी निवास करतात आणि आपल्या शैक्षणिक करिअरच्या प्रगतीच्या दृष्टीने हा त्यांचा संपूर्ण प्रवास होत असतो. आम्ही दरवर्षी पाच जून या वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे म्हणजेच जागतिक पर्यावरण दिनाला सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मिळून वृक्षारोपण करतो, वृक्षांचं संगोपन करतो आणि या निसर्गाच्या संवर्धनाचा हा सुंदर असा वसा जोपासतो. यावर्षी देखील पाच जून दोन हजार पंचवीसला आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि या सुंदर अशा सृष्टीला, निसर्गाला, या वृक्षांना संवर्धनासाठी, त्यांच्या लागवडीसाठी आणि त्यांना जपण्यासाठी मोहीम हातात घेतली. पुनश्च एकदा काही रोपटी आम्ही प्लॅन केली आणि विद्यार्थी, कर्मचाऱ्यांनी, आमच्या महिला कर्मचारी भगिनींनी सुद्धा यामध्ये सहर्ष सहभाग घेतला आणि हा एन्व्हायरमेंट डे खऱ्या अर्थानं झाड लावणे नाही तर ते लावण्यासोबतच त्याची जोपासना करणे, संवर्धन करणे हे धडेसुद्धा आम्ही या माध्यमातून घेतले. विद्यार्थी, कर्मचारी, आमचे सर्व मित्र, या वृक्षांचे मित्र, कारण हे वृक्ष जर आपले मित्र आहेत तरच आपण त्यांची जोपासना करू आणि ती करणं तेवढंच गरजेचं आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही निसर्गाचं संवर्धन करत असता त्यावेळी निसर्गसुद्धा तुम्हाला भरभरून देत असतो. आपण जेव्हा हिरव्या झाडी, फळं, फुलं आपल्या या सुंदर अशा डोळ्यांनी या सुंदर अशा सृष्टीला बघतो, निसर्गाला बघतो, प्रकृतीला बघतो, आपलं मन सुद्धा ताजंतवानं होतं. आणि या सृष्टीच्या निसर्गाच्या पासूनच आपल्याला जे अन्नधान्य मिळतं, जे फळ मिळतात, ज्याचा रस आपण चाखतो, ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून त्यांचं संवर्धन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि हाच एक ध्यास मनामध्ये घेऊन आरोग्य जपण्यासाठी, आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आणि आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी निसर्गाचं आरोग्य उत्तम ठेवण्याचा संकल्प, एक प्रतिज्ञा आम्ही यावेळी घेतली. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावतीच्या माध्यमातून विविध उपक्रम आम्ही हाती घेतो आणि छोटेखानी स्वरूपात का होईना परंतु आम्ही ते अगदी व्यवस्थित त्याचं संगोपन करतो, ते राबवतो. हा उपक्रमसुद्धा याच मोहिमेच्या अंतर्गत. चला तर मग विद्यार्थ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नवीन पिढीला हा एक संदेश देऊया की आपण वृक्ष लावा, वृक्ष जगवा, पाण्याचं नियोजनसुद्धा उत्तम पद्धतीने करा, म्हणजे निसर्गाला, या पर्यावरणाला पूरक अशी आपली मदत नक्कीच होईल आणि त्या अनुषंगानं आपल्याला सुद्धा निसर्ग भरभरून देईल आणि ही सृष्टी, ही प्रकृती, हा निसर्ग अगदी सुंदर बनेल. खूप खूप धन्यवाद.